Audio Jungle. Audio Jungle.
I T hub बेंगलोरमध्ये एक मोठी प्रॉपर्टी डील नुकतीच झाली. अजित इसाक यांनी ही महागडी डील केली. प्रति चौरस फुटासाठी त्यांनी सत्तर हजार तीनशे रुपये मोजले. एकूण दहा हजार चौरस फूट जागेसाठी त्यांनी सदुसष्ट पॉईंट पाच कोटी रुपये दिले. ही आतापर्यंतची सर्वात महागडी डील ठरली आहे. कोण आहेत हे Ajit Isaac? I T city बेंगलोरमध्ये सर्वात महागडी प्रॉपर्टी डील झाली आहे. ही मालमत्ता जवळपास दहा हजार चौरस फुटावर पसरली आहे. त्यासाठी खरेदीदार अजित इसाक यांनी सदुसष्ट पॉईंट पाच कोटी रुपये मोजले आहेत. प्रति चौरस फुटासाठी इसाक यांनी सत्तर हजार तीनशे रुपये मोजले आहेत. बेंगलोरतील Koramangala मधील बिलेनियर रस्त्यावर ही मालमत्ता आहे. या खरेदीनंतर अजित इसाक आता देशातील दिग्गज व्यावसायिक फ्लिपकार्टचे सचिन बन्सल, इन्फोसिसचे के नंदन निलेकणी आणि क्रिस गोपालकृष्णन यांचे शेजारी झाले आहेत. कोण आहेत अजित इसाक? तंत्रज्ञान क्षेत्रातील दिग्गज कंपनी क्वेस कॉर्पचे संस्थापक आणि चेअरमन आहेत. त्यांच्या कंपनीत जवळपास पाच लाख जण काम करतात. क्वेस कॉर्प ही नऊ देशांमध्ये काम करते. इकॉनॉमिक टाइम्सच्या माहितीनुसार या मालमत्तेने यापूर्वीचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले आहे. यापूर्वी बेंगलोर शहरात सर्वात महागडी मालमत्ता खरेदी अडुसष्ट हजार रुपये प्रति चौरस फूट अशी झाली होती. अजित इसाक यांनी सत्तर हजार तीनशे रुपये प्रति चौरस फूट भावाने ही खरेदी केली आहे. यामुळे बेंगलोरतील ही सर्वात महागडी प्रॉपर्टी डील ठरली आहे. दोन हजार सातमध्ये केली होती क्वेस कॉर्पची स्थापना. अजित इसाक यांनी लोयोला कॉलेज चेन्नई आणि युनिव्हर्सिटी ऑफ लीड्समधून शिक्षण पूर्ण केले आहे. त्यानंतर त्यांनी जवळपास पंधरा वर्ष गोदरेज आणि एस्सार सारख्या दिग्गज कंपन्यांमध्ये मानव संसाधन विभागात विविध पदावर काम केले. दोन हजार सात साली त्यांनी क्वेस कॉर्पची स्थापना केली होती. माहितीनुसार आर्थिक वर्ष दोन हजार बावीसमध्ये क्वेस कॉर्पची एकूण उलाढाल नऊ हजार सातशे अठ्ठावन्न कोटी रुपये इतकी होती. ही कंपनी तंत्रज्ञानाआधारे कर्मचारी आणि आउटसोर्सिंग सेवा देते. ही कंपनी सेल्स, मार्केटिंग, टेलिकॉम आणि सिक्युरिटी मॅनेजमेंट क्षेत्रात काम करते. दोन वर्षापूर्वी एकशे पाच कोटी केले दान. दोन हजार बावीसमध्ये अजित इसाक यांनी एकशे पाच कोटी रुपये दान केले होते. ते सामाजिक कार्यासाठी सढळ हाताने मदत करतात. त्यांनी दोन हजार बावीसमध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सला जवळपास एकशे पाच कोटी रुपयांचे दान केले होते. ही रक्कम Centre for Public Health and Policy रिसर्चसाठी खर्च करण्यात येणार होती. या महागड्या मालमत्ता खरेदीपूर्वी त्यांनी दोन हजार एकवीसमध्ये Koramangala मध्ये जवळपास बावन्न कोटी रुपयांना बंगला खरेदी केला होता.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.